चोपडा नगरपरिषदचे मागण्या मान्य करत नसल्याने कंत्राटी कर्मचाऱ्याचे ठिय्या आंदोलन. एकच दिवस शहरात कंत्राटी कर्मचारी न आल्याने घाणीचे साम्राज्य. चोपडा नगरपरिषदचे रस्त्यावरील झाडू, गटारी साफ करणाऱ्या, घनकचरा घंटा गाडीवरील अशा सर्व कंत्राटी कर्मचाऱ्याच्या मागण्या मान्य न झाल्याने आजपासून ठिय्या आंदोलन बसलेले आहेत. सविस्तर असे की मागील चार ते पाच वर्षापासून कंत्राटी कर्मचाऱ्याचं ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. यात आरोग्य विभागातील कंत्राटी सर्व कर्मचाऱ्यांच्या मागणी संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी व कंत्राटदार यांना वारंवार पत्रव्यवहार करून संबंधित विभागाकडून कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागणीची दखल घेतली जात नाही असे निदर्शनास आले आहे. तरी संबंधित कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या खालीलप्रमाणे: महाराष्ट्र शासन निर्णयाप्रमाणे कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतननुसार वेतन मिळावे, कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतन त्यांच्या बँक खात्यात मिळावे, कंत्राटी कर्मचाऱ्यांना दर महिन्याला सात ते दहा तारखेपर्यंत वेतन मिळावे, कंत्राटी कर्मचाऱ्यांना दर महिन्यातून चार पगारी सुट्ट्या मिळाव्यात, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा ई पी एफ ओ दर महिन्याला भरण्यात यावा, कंत्राटी कर्मचारी यांना E S I C number त्वरित मिळावा. आम्ही अर्जदार मागील पाच ते सहा वर्षापासून घनकचरा व्यवस्थापन, कचरा, झाडू व गटारकाम कंत्राटी पद्धतीत चोपडा नगरपरिषद अंतर्गत काम करीत आहोत. कंत्राटी कामगारांचे आर्थिक शोषण थांबविण्यासाठी व आमच्यावरील प्रमाणे मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवारपासून बेमुदत संपावर जाणार आहोत. यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक, नगरपरिषद चोपडा मेनगेटच्या उजवीकडे कामबंद ठिय्या आंदोलन करणार आहोत.
जे कामबंद आंदोलन आहे, कशा संदर्भात आहे आणि काय आपल्या मागण्या?
यासाठी सर्व जनतेने सहकार्य करावे. आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्याच्या आंदोलनाला सहकार्य करावे.
जय भीम, जय संविधान. आम्ही या आमच्या चोपडा नगर परिषद चोपडा या ठिकाणी आम्ही सर्व या ठिकाणी कर्मचारी कमीत कमी या घनकचरा व्यवस्थापन कमिटीमध्ये आम्ही तेरा ते पंधरा वर्षापासून काम करीत आहेत. तरी आज या दोन हजार चोवीस सालामध्ये एवढी महागाई झालेली आहे की आम्हाला जो मिळणारा आमचा पगार आहे, जो मिळणारा आमचा रोज आहे, हा पैसा स्वरूपात फार कमी स्वरूपाचा असल्यामुळे आम्हाला या महागाईमुळे तो परवडत नाही. तरी आमच्या या नगरपालिकेतील आम्ही सर्व अशोक एंटरप्राइजेस कंपनीकडून लागलेले सर्व घनकचरा व्यवस्थापन स्थापनेचे कर्मचारी आमचा पगार हा आम्हाला वाढवून मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही आजपासून हे या ठिकाणी आम्ही एक आंदोलन म्हणून पगारवाढीसाठी आम्ही ठिय्या आंदोलन म्हणून या ठिकाणी हा संप आम्ही पुकारलेला आहे. तर या ठिकाणी आम्ही सर्व चोपडा नगर परिषदेचे आम्ही कर कंत्राटी कर्मचारी या ठिकाणी आम्ही आमच्या निवेदन आम्ही आमचे या चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी साहेब तसेच तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन आम्ही आज हे ठिय्या आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आणि ठेवण्यात आलेलं आहे. तरी आमच्या मागण्या साहेब अशा आहेत की सर्व आम्ही आज महागाईवर आधारित सर्व गरीब कुटुंबातील या ठिकाणी आम्ही सर्व घंटा गाडीचे कर्मचारी, आमचे गटार साफसफाईचे कर्मचारी, आमचे रोड झाडूचे सर्व सफाई कर्मचारी, आमच्या सर्व माता भगिनी आज सकाळी एवढ्या कोरोना काळामध्ये की आम्ही आमच्या जीवाची पर्वा न करता या चोपडा शहराचे आरोग्य अबाधित राहण्यासाठी आम्ही रात्रंदिवस आम्ही काम केलं. आम्हाला गोड बोलून आम्हा आमच्या याला फक्त सहानुभूती दाखवून आमचे गेले जे नगराध्यक्ष झाले, नगराध्यक्ष साहेबांनी आणि जे तीन नगर भू आपले मुख्याधिकारी झाले साहेबांनी आम्हाला एक फक्त आश्वासन देऊन देऊन आतापर्यंत तीन वर्ष यांनी काढून घेतले, तरीसुद्धा आमची पगारवाढ ही झालेली नाही. तर आम्ही निवेदन दिलेलं आहे की आमची पगारवाढ ही या वेळेस नाही झाली तर आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू, असं आम्ही आठ दिवस अगोदर नगरपालिका कर्मचारी कर्मचाऱ्यांकडून आणि प्रशासक प्रशासनाला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. तरी आज आमची पगारवाढ झाली नाही तर आम्ही आजपासून ठिय्या आंदोलन आम्ही या ठिकाणी पुकारणार आहे आणि पुकारलेलं आहे. आणि आम्ही आजपासून या ठिकाणी काम बंद करून आम्ही या चोपडा नगरपालिकेच्या आवारात आम्ही बसलेलो आहोत.
जय भीम, जय संविधान. साहेबांनी जे सांगितलं ते बरोबर योग्य आहे. एक गाडीवाले म्हणा, आम्ही झाडूवाले म्हणा, सकाळी एवढ्या थंडीत उठून कामाला जातो, पण तरी आमची पगार एवढं साडेतीन चार वर्षापासून जेवढी तर तेवढीच आहे. तरी आम्ही त्याच्यासाठीच आंदोलन करतोय. त्यासाठी बस एवढंच, बस बस एवढंच.